पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. कारण गुडलक कॅफेवर अतिक्रमणाची कारवाई करण्यात आलेली आहे. गुडलक कॅफेचं अनधिकृत बांधकाम महानगरपालिकेनं तोडक कारवाई करत पाडलेलं आहे. पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेवर कारवाईचा बडगा मनपानं उगारलाय. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, खरं तर गुडलक कॅफे हा अत्यंत फेमस आहे, अत्यंत प्रसिद्ध आहे पुण्यामध्ये, विशेषतः तरुणाईचं विशेष आकर्षण केंद्र आहे आणि आता तोडक कारवाई या कॅफेवर केली जाते.
अगदी बरोबर आहे. खरं तर कित्येक दशकांपासून हे गुडलक कॅफे जे आहे ते पुणेकरांना आवडीचं स्थान म्हणून ओळखलं जातं. परंतु याच गुडलक कॅफेवरती काल सायंकाळच्या सुमारास पुणे महानगरपालिकेने कारवाई केलेली आहे. खरं तर गुडलक कॅफे हे काही वर्षांपूर्वी केवळ आतमध्ये तिथे जे आहे ते त्यांची सेवा पुरवायचं, परंतु त्यांनी आता बाहेरची जी जागा आहे, जी फुटपाथला किंवा जो रस्ता आतमधला एक आहे त्या रस्त्याच्या कडेला जी जागा होती त्या जागेवरती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण करून टेबल जे आहेत ते लावलेले होते आणि वरून परत पुन्हा ताडपत्रे अंथरून ते सगळं झाकण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला होता. परंतु कित्येक दशकांपासून हा सगळा प्रकार जो आहे तो गुडलक कॅफेकडून होत होता आणि त्यानंतर आज महापालिकेला त्या कॅफेवरती कारवाई का करू वाटली? नेमकं महापालिकेला आता इतक्या उशिरा समजलं का की गुडलक कॅफेची ही ही जागा जी आहे ते अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे? त्यामुळे महापालिकेच्या सगळ्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. जर ती जागा अतिक्रमण असेल तर मग मागे तितक्या दशकांपूर्वी त्याच्यावरती कारवाई का नाही झाली? काल अचानक कारवाई का करावी वाटली? त्यामुळे अनेक प्रश्न जे आहेत ते निर्माण होत आहेत आणि केवळ गुडलकच नाही तर इतर देखील हॉटेल्सवरती अशाच पद्धतीने महापालिका कारवाई करणार आहे का, हा देखील प्रश्न जो आहे तो या ठिकाणी नमूद करावा वाटतो. त्यामुळे महापालिकेने कारवाई केली हे स्वागतार्ह आहेच, परंतु इतक्या उशिरा महापालिकेला समजलं का? कारण का अनेक दशकांपासून पुणेकर तिथे जातात, पुणेकर त्या ठिकाणी जाऊन त्यांची सेवा जी आहे ती घेत असतात, परंतु सध्या महापालिकेला असं अचानक कसं काय समजलं की ही जागा अनधिकृत आहे आणि याच्यावरती कारवाई केली पाहिजे? त्यामुळे आता महानगरपालिका याकडून काय उत्तर देते आणि अशा अनेक हॉटेल जे आहेत ते पुणे पुण्यामध्ये आहेत त्याच्याकडे महापालिका अनेकदा कानाडोळा करत असतं, ते कानाडोळा का करतं आणि
नक्कीच, धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पुण्यातल्या प्रसिद्ध अशा गुडलक कॅफेवर तोडक कारवाई अनधिकृत बांधकामाप्रकरणी करण्यात आली आहे.